जय महाराष्ट्र मंडळी. सध्याला बारामती मतदारसंघामध्ये पवार कुटुंबामध्ये मोठमोठ्या हालचाली सुरू असताना दिसत आहेत. एकीकडे अजित पवारांना पाडण्यासाठी मोठमोठा डाव हा मांडला जातोय, तर एकीकडे सुप्रिया सुळे यांना पाडण्यासाठी भाजपाकडून जोरदार प्रयत्न होत असताना दिसून येतात. त्यामुळे आता भाजपाने अजित पवारांनाच बारामतीचा गड जिंकण्यासाठी जोरदार हालचाली सुरू करण्यात आलेल्या आहेत. परंतु तब्बल 50 वर्ष सत्ता गाजवणाऱ्या शरद पवार यांना सामोरे जाणे म्हणजेच आपलं येणाऱ्या काळामधील राजकीय जीवन संपुष्टात आणणं असंच होतं. कारण शरद पवार यांनी बारामतीत तब्बल 50 वर्ष आपली सत्ता ही गाजवलेली आहे. त्यामुळेच त्यांना महाराष्ट्रात भाजपही घाबरतं. परंतु आता अजित पवार हे त्यांना सामोरे जातात, त्यामुळे त्यांचे राजकीय जीवन हे संपुष्टात येईल का असंच दिसून येतं. एकीकडे शरद पवार यांना बारामती गमावणे म्हणजे खूप कठीण होणार आहे. कारण शरद पवार हे जर बारामती गमावले तर त्यांचं राजकीय जीवन हे संपुष्टात येण्याची शक्यता ही वर्तवली जाते. कारण असं जर झालं तर येणाऱ्या काळामध्ये शरद पवार यांना आपली राजकीय ताकद ही गमावावी लागणार. त्यामुळेच आता अजित पवार यांना जिंकण्यासाठी त्यामुळेच आता भाजप हे मोठमोठे प्रयोग करत असताना दिसून येत आहे. तर यावरती तुम्हाला काय वाटते? शरद पवार यांना हरवण्यासाठी अजित पवार हे सक्षम होतील का? कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.